लाखो लोकांना निशुल्क बरं करणारा आहे जनप्रेमापासून वंचित. मावा गडचिरोलीच्या दुसऱ्या भागात मी पोहोचलोय कोकडी येथे. येथे राहतात वैद्यराज प्रल्हाद कावळे, जे मागच्या तीस वर्षापासून दरवर्षी मृग नक्षत्राच्या दिवशी लहान मासामध्ये दम्याचे औषध देतात, ते पण अगदी निशुल्क.
मासोळी छोटी असते, त्या मासोळीच्या पोट फाडून त्या पोटामध्ये औषधीचं वितरण केलं जाते चमच्याने दमाच्या, आणि ते औषध हे मृग नक्षत्राच्या मृग मृगांना नाही का दिली जाते.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे काय दवाई भरणार म्हणते.
तर त्याच्यामध्ये एक छोटीशी मासोळी, जसं आपण एक कटोऱ्यामध्ये जरी घेतला तरी शंभर होतात, तर असे आम्ही साबळा म्हणजे एक साबळा राहतो मोठा टप म्हणू आपण, तसे दोन तीन कॅरेट मच्छी खतम होते.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे अंदाज असा बांधता येत नाही की किती लोकांना औषधी वितरित कर म्हणजे केली गेली.
बरं.
ठीक आहे.
हम्म.
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे सगळे लोकांना आम्ही बारा तासामध्ये कव्हर करतो.
अच्छा.
जेवढी बी पब्लिक येईल हो ते बारा तासामध्ये मोकळं.
किती टार्गेट असेल मग तो? हा ना. सध्या त्यांची प्रकृती स्थिर नाहीये, पण आतापर्यंत लाखो लाभार्थ्यांपैकी एकाही व्यक्तीने त्यांची विचारपूस सुद्धा केली नाही.
काही लोक आला नाही की आपण समाजाचा सेवा करत आहोत, या समाजाच्या सेवेच्या एक माणसाला भेट द्यावी, त्याची परिस्थिती काय आहे ते जाणून घ्यावी.
हम्म. मावा गडचिरोलीच्या निमित्ताने या प्रेमळ कुटुंबाकडून काही महत्त्वाच्या गोष्टी कानावर पडल्या. त्यापैकी एक म्हणजे.
एक.